नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. तर आजची लाडक्या बहिणीविषयीची अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणीचा जुलै महिन्याचा 13व्या हप्त्याचा GR इथे 30 जुलैला प्रसिद्ध झालेला आहे. तो सविस्तर जाणू. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या अंतर्गत निधी वितरित करण्याबाबत हा GR आहे. इथे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाचा महिला व बाल विकास विभाग यांचा हा GR आहे. तर दिनांक 30 जुलैला म्हणजे 30 जुलै 2025ला हा GR प्रसिद्ध झालेला आहे. तर इथं ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत त्या भगिनींना येत्या 7 ते 8 दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 13व्या हप्त्याचा हा GR एकदम 100% खरा आहे. तर हळूहळू सगळ्यांच्याच खात्यामध्ये पैसे व्हायला सुरुवात होईल. 1-2 दिवस इकडं तिकडं लेट होण्याची शक्यता असते, पण ज्या महिला पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये तर पैसे जमा होतीलच. रक्षाबंधनपर्यंत सगळ्याच पात्र महिलांना पैसे मिळणार आहेत. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना तसेच त्यांच्या कुटुंबातील एक अविवाहित महिलेचा सुद्धा यामध्ये समावेश होणार आहे. तर ज्या महिला एका राशन कार्डमध्ये 3 आहेत त्यातल्या फक्त 2च महिलांना हा लाभ मिळणार आहे, कारण बऱ्याच घरामध्ये एका रेशन कार्डवर 3 महिला लाभ घेत आहे हे असं निदर्शनास आलेलं आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पुरुषांनीसुद्धा लाभ घेतलेला आहे. तर ज्यांचे हे फॉर्म खोटे आहेत ते फॉर्म आता इथे अपात्र ठरणार आहेत आणि ज्यांना खरंच गरज आहे आणि ज्या भगिनी पात्र आहेत त्यांनाच पैसे मिळतील. तर यावेळेस 2984 कोटी पैसे मंजूर झालेले आहेत आणि सगळ्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हे लवकरात लवकर येतील. तर खूप कमी निधी इथे मिळणार आहे. याआधी 3300-3400 कोटी मंजूर व्हायचा, कारण त्यामध्ये काही अपात्र आणि काही पुरुषांनी फॉर्म भरलेले आहे, तर यांना मिळणार नाही आहे हा लाभ. तर ही बातमी होती अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची. तर ही बातमी आपल्या सगळ्या माता भगिनींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाडक्या बहिणीविषयीच्या नवीन नवीन अपडेट्स आणि बातम्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. कारण आपल्या चॅनलचाच उद्देश असा आहे की सगळ्या माता भगिनींपर्यंत 100% खरी बातमी पोचायला हवी, कारण सगळ्याच महिला आतुरतेने 1500 रुपयाची वाट बघत असतात. तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन बातमी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.